नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Brain Boom Marathi या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका गंभीर पण आवश्यक विषयावर, तो म्हणजे कॅन्सर. The लॅन्सेटच्या ताज्या अहवालानुसार जगभर कॅन्सरचे प्रमाण कमी होत असताना भारतात मात्र ते वाढत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जगभर आणि भारतातील आकडेवारी काय आहे, कॅन्सरची उत्पत्ती म्हणजेच त्याचं ओरिजिन काय आहे, तो कसा पसरतो, त्याची लक्षणे कोणती आहेत, वाढीची मुख्य कारणं आणि उपाय काय असू शकतात. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कॅन्सर संबंधित माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. भारताची आणि जगाची जर तुलना केली तर जागतिक स्तरावर एकोणीसशे नव्वद मध्ये प्रति एक लाख लोकसंख्येमध्ये कॅन्सरचं प्रमाण दोनशे वीस इतका होता. तो दोन हजार तेवीस मध्ये घटून दोनशे पाच वर आला. मृत्यूदर एकशे पन्नास वरून एकशे चौदा वर आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ जगामध्ये कॅन्सरचं प्रमाण अतिशय कमी होत चाललेलं आहे. त्याच्या विरुद्ध भारतामध्ये याचं चित्र उलट दिसत आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये चौऱ्याऐंशी होता, तो दोन हजार तेवीस मध्ये एकशे सात वर पोहोचला. मृत्यूदरही एकाहत्तर वरून शहाऐंशी वर गेला. दोन हजार चोवीस मध्ये तर भारतात पंधरा पॉईंट सहा लाख नवीन रुग्ण आणि आठ पॉईंट चौऱ्याहत्तर लाख मृत्यू नोंदवण्यात आलेले आहेत. म्हणजे जिथे जगभर घट होते तिथे भारतात मात्र याची काय होत आहे, वाढ झपाट्याने होताना दिसत आहे. मग या कॅन्सरची वाढ कशी होते, कशी उत्पत्ती कशी होते, आता आपण समजून घेऊया कॅन्सरची सुरुवात कशी होते. आपल्या शरीरात अब्जावधी काय आहेत, पेशी असतात. या पेशी ठराविक कालावधीनंतर निर्माण होतात, काम करतात आणि मरतात सुद्धा. पण कधी कधी डीएनए मध्ये बदल म्हणजेच म्युटेशन होतो. हा बदल पेशींचे नैसर्गिक जो कंट्रोल सिस्टीम आहे तो बिघडवतो. परिणामी काय होतो, पेशी बेकायदेशीर वाढू लागतात, जुन्या पेशी मरत नाहीत, त्या पेशीची गाठ म्हणजे ट्यूमर तयार होतो. ही गाठ सौम्य म्हणजे असू शकते किंवा घातक मॅलिग्नंट असू शकते. घातक पेशी शरीराच्या इतर भागात पसरून कॅन्सर निर्माण करू शकतात. तर कॅन्सर पसरतो कसा? कॅन्सर हा संसर्गजन्य म्हणजे कॉन्टॅजिनियस आजार नाही, म्हणजे तो स्पर्श, हवा किंवा अन्न पाण्यातून एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरत नाही. तो फक्त आपल्या शरीराच्या आत पसरतो. त्याला आपण मेटा मेटास्टॅसिस म्हणतात. या ट्यूमरमधील पेशी रक्तवाहिन्या किंवा लिम्फ प्रमाणित प्रवेश करतात. मग त्या पेशी शरीराच्या इतर अवयवामध्ये जाऊन नवीन ट्यूमर तयार करतात. उदाहरणार्थ फुफ्फुसाचा कॅन्सर हाडामध्ये किंवा यकृतात पसरू शकतो. आता या कॅन्सरची लक्षणे कोणती आहेत? कॅन्सरची लक्षणं सुरुवातीला फारशी जाणवत नाहीत, पण लक्षात ठेवण्यासारखे काही सामान्य चिन्ह आपल्याला दिसू शकतात. त्यामध्ये अनपेक्षित वजन घटणे, सतत आपल्याला थकवा जाणवतो, कोणत्याही जखमेचे लवकर न भरणे, शरीरावर गाठ किंवा सूज येणे, सतत खोकला किंवा रक्ताळ खोकला येणे, मलमूत्राच्या सवयीमध्ये यामध्ये बदल होणे, महिलांमध्ये अनियमित रक्तस्राव होणे, सतत ताप किंवा संसर्ग येणे, ही लक्षणे आढळल्यास त्वरित तपासणी करणे अतिशय आवश्यक आहे. भारतामध्ये कॅन्सर वाढण्यामागे प्रमुख कारणे कोणती आहेत तर जाणून घेऊया. पहिलं कारण आहे तंबाखू आणि धूम्रपान, दुसरं आहे दारूचे सेवन, तिसरा आहे अस्वास्थ्यकर आहार पद्धती, चौथा आहे शारीरिक हालचालींचा अभाव, पाचवा आहे मधुमेह आणि उच्च रक्तदाबावर योग्य उपचार न होणे.
सहावं आहे प्रदूषण आणि रसायनांचे प्रमाण आणि सातवं आहे लवकर निदान आणि तपासणीचा अभाव. यामुळे भारतामध्ये कॅन्सर झपाट्याने वाढत आहे. ही होती कॅन्सर वाढण्यामागची प्रमुख कारणे. याबाबत तज्ज्ञ आपल्याला सांगतात की सातत्याने जनजागृती मोहीम आखायला हव्यात. लवकर निदान खूप महत्वाचं आहे. गाव पातळीवर स्तनाच्या कॅन्सरची तपासणी करणे खूप गरजेचं आहे. एच पी व्ही आणि हिपॅटायटिस लस दिली तर न मोठ्या प्रमाणावर बचाव होऊ शकतो. प्रदूषण नियंत्रण, निरोगी जीवनशैली, व्यायाम आणि संतुलित आहार यावर भर दिला पाहिजे. तेव्हाच आपण त्यावरती कॅन्सर नियंत्रण करू शकतो, असं या तज्ज्ञांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की करा. कॅन्सर हा आजार केवळ भारतासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक आव्हान आहे. पण जिथे जगभर नियंत्रण मिळवण्यात यश आलं तिथं भारत अजूनही खूप मागे आहे. आपल्याला स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी एक काम करायचं आहे. तंबाखू, दारूपासून दूर राहणं, वेळेवर तपासणी करणं आणि आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारणं या तीन गोष्टी अतिशय खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, भारतात कॅन्सर कमी करण्यासाठी सरकार आणि समाजाने कोणती ठोस पावले उचलायला हवीत? ते कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा.